जय भीम मित्रांनो, दोनच दिवसापूर्वी लक्ष्मण ढोबळे यांनी गरळ ओकली. ते असं म्हणाले की आंबेडकरवाद्यांमुळं इतर अनुसूचित जातींचं नुकसान झालेलं आहे. त्यांनी आंबेडकरवाद्यांना डुक्कर असंही म्हटलेलं आहे. लक्ष्मण ढोबळेंना हे माहिती असायला हवं की आंबेडकरवाद्यांनी, विशेषतः बौद्धांनी जी प्रगती केलेली आहे ती कुणाच्याही पायात पाय अडकवून केलेली नाही. महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीचे 59 जाती आहेत. या 59 जातींमध्ये सर्वांना संधी होती. आरक्षण संविधानानुसार जे मिळालं त्यानुसार या 59 जातींपैकी सगळ्यांना संधी होती. मग या संधीचं सोनं करणं त्या त्या जातीच्या लोकांवर अवलंबून होतं, त्यांच्या हाती होतं. मग प्रश्न असा आहे की हे सगळं असून केवळ बौद्धांचंच कल्याण का झालं? बाकीच्या जाती लक्ष्मण ढोबळेंच्या मतानुसार जर पाठीमागे असतील तर मग आमचा ठोक थेट प्रश्न आहे की मग या जाती मागे का राहिल्या? खरंच त्या मागे आहेत का? आणि जर मागे राहिल्या असतील तर त्याची कारणं काय? हे लक्ष्मण ढोबळेंनी एकदा उघडे डोळे ठेवून आणि रेशीम बागेतल्या गुलामीतून मुक्त होऊन विचार करावा असं आमची विनंती आहे. मित्रो, बाबासाहेबांच्या सारखा धुरंधर विद्वान, अतिशय प्रचंड ज्ञानी माणूस, नेता, महामानव आपल्या सगळ्यांनाच आदर्श म्हणून मिळाला. त्यांना आदर्श मानायचं की नाही याचं स्वातंत्र्य इतरांनी घेतलं आणि त्यांना दूर ठेवलं, हा आंबेडकरवाद्यांचा, विशेषतः बौद्धांचा गुन्हा बिलकुल नाही. ही चूक तुमची आहे. जर अजूनही बाबासाहेबांना तुम्ही दूरचे लांबचे आपले समजत नसाल आणि तुम्हाला जर रेशीम बागेचं आजही कौतुक असेल तर यापुढे सुद्धा तुमचं नुकसान होणं टळणार नाही, टाळता येणार नाही. बाबासाहेबांनी केवळ आम्हाला संविधानाच्या टप्प्यात आणून आरक्षण दिलं. एवढंच नाही तर ते आरक्षण लाभ घेण्याची कुवत, क्षमता आमच्यामध्ये निर्माण केली आणि ती आरक्षणाच्या पलीकडे जाऊन केलेली आहे. आणि ते म्हणजे हिंदू धर्माच्या घाणीतून बाबासाहेबांनी आम्हाला बौद्ध धर्माची दीक्षा दिली. इथं आमचं पूर्णपणे विचार परिवर्तन झालं आणि बौद्धिक आम्हाला ताकद मिळाली. आमच्या डोक्यातला सगळा कचरा निघून गेला. आमचं डोकं आणि बुद्धी ओपन झाली, मुक्त झाली. आणि म्हणूनच आम्ही आत्तापर्यंतची जी काही प्रगती केली आहे ती आहे आरक्षणाची आम्ही संधी घेतली, पण ती संधी घेण्याची कुवत मात्र आरक्षणाने नाही तर धर्मांतराने केलेली आहे. विशेषतः हिंदू धर्माला सोडून जे आम्ही बौद्ध धर्मात आलेलो आहोत त्या बौद्ध धर्मामध्ये आम्ही परिवर्तित झाल्यामुळे ही क्षमता आम्हाला प्राप्त झाली. जर लक्ष्मण ढोबळेंना खरंच 59 जातींपैकी उरलेल्या 58 जातींचं आणि विशेषतः त्यांच्या जातीचं खरंच जर प्रेम असेल, मनापासून त्यांना वाटत असेल की बौद्धांच्याही पुढे जावं, वेल अँड गुड, तर त्यांनी बाबासाहेबांनी दिलेलं संविधान तर स्वीकारलंच पाहिजे, पण त्याचसोबत बाबासाहेबांनी दिलेला बुद्ध, बुद्ध विचार आणि बौद्ध धम्म संस्कृती स्वीकारायला लागेल. तुमचं टाळकं ठिकाणावर येईल आणि आमच्याही पुढे जाल, बौद्धांच्याही पुढे जाल. आमची ती तुम्हाला सदिच्छा आहे. जय भीम.